ही पावडर आपण जर घेतली तर आणि आपल्या फळबागेला जर वापरली तर या मध्ये आपण एका महिन्याला जर एक पाणी देत असेल, चार पाणी देत असेल तर त्या ठिकाणी एकच पाणी लागतं. पंधरा म्हणजे वीस पंधरा ते पंचवीस दिवसाचं याला अंतर लागतं.
जर हे आपण दिलं समजा,
पूर्ण भेटतं. म्हणजे याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, हे जर टा लावलं टाकला आपण तर याच्यामध्ये आपण आठ दिवस पाण्यात लेट बी झाले तर तरी त्याला अडचण येत नाही.
हा हा म्हणजे हे अर्थात मी तुम्हाला आधी पण बोललो होतो की हे काय करतं, वॉटर शेव याने हे पाण्याला धरून ठेवतं.
हो हो
जर तुम्ही तुमच्या झाडाला जर समजा तुम्हाला पाणी आठ दिवसाला द्यावं लागतं, तुम्ही याचा वापर केला, वापर केल्यानंतर तुम्ही एका महिन्यानंतर पाणी द्या, झाड सेम टू तसं असणारच आहे.
हां सेम टू सेम झाड तसंच दिसतं ना.
बरोबर. आता तुम्ही याला एक दोन मिनिटं हातात ठेवा, ठीक आहे. हे पूर्णपणे पाणी शोषून घेतं.
हं.
झाडाजवळ आपण टाकून दिलं, झाडामध्ये एकदम असं ओलावा टिकून ठेवतं.
हं. हो.
म्हणजे जे पाऊसला पावडर पाण्यामध्ये, आता हा ग्लास माझ्याकडे द्या, हे बघा, आता हा जो ग्लास आहे आपण असा एक उलटा करतो, ठीक आहे.
हो. हं.
हे पूर्णपणे पाण्याच्या मध्ये धरून ठेवलं बघा, तर हे अशा प्रकारे काम करतं.
वापरून बघायचं आहे. माझं पण विहिरीचं पाणी कमी पडलेलं आहे, त्याच्यामुळं मला वापरायचं आहे.
अच्छा, बरं बरं बरं,
आता सध्या उन्हाळा लागला इथून पुढं, त्याच्यामुळे वापरून बघायचं आहे.
हां, पाव पाणी पण सब कमी पडतं समजा हळूहळू.
पाणी कमी पडलं विहिरीचं.
बरं बरं. विषय असा आहे, आता आम्ही यांच्याकडे आलो होतो काही दिवसापूर्वी, हे म्हटलं बाबा ह्याच्यावर माझा काही भरोसा नाही, म्हणजे आम्ही सुरुवातीला आलो त्यावेळेला.
हं, हं. हं. हं, हं.
मग झाला काय विषय, ते म्हटलं ठीक आहे, एक घेऊन बघा तुम्ही. आता एक गोष्ट सांगा की आता ह्या युगामध्ये नवीन नवीन गोष्टीचा आविष्कार होऊ लागला, बरोबर आहे.
हो ना, हो ना.
एखादी नवीन गोष्ट जर आली समजा, तर आपण तिला ॲक्सेप्ट करतो का?
नाही.
करत नाही.
माझं नाव आनंदपुरी, राहणार वाडी बुद्रुक. मी ही मागच्या वर्षी पावडर वापरलेली आहे. त्याचा खरोखरच खूप चांगला फायदा झाला. वीस किलो मातीमध्ये एक एक किलो याप्रमाणे मी त्याच्यात मिक्स करून ते पूर्ण वावरामध्ये टाकलं. ज्या ज्या ठिकाणी ही पावडर वापरली त्या ठिकाणी म्हणजे एवढं दुष्काळ परिस्थिती असतानासुद्धा पाण्याची आवश्यकता पडली नाही. म्हणजे त्या ठिकाणी माल माझा चांगला राहिला. ज्या ठिकाणी नव्हतं त्या ठिकाणी माल सुकला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. खरं म्हणजे आजची दुष्काळाची परिस्थिती लक्षात घेता महाराष्ट्रामध्ये आता सध्या दुष्काळ चाललाय. खरं म्हणजे या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये शेतकरी एवढा परेशान आहे की फळबाग जगवणं सुद्धा शेतकऱ्यांना अवघड झालंय आणि त्यासाठी कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्राच्या अंतर्गत आपण एक नवीन प्रयोग, हालाकी हा अनेक दिवसापासून आहे परंतु ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना तो माहीत नाही आहे आणि तो जर काय असेल तर ती आहे water save powder. Water save powder म्हणजे काय, म्हणजे ही पावडर समजा एक ग्रॅम पावडर दोनशे पन्नास एम एल पाणी ही शोषून ठेवते. मग अनेक शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रामध्ये फळबागा असतील किंवा वर्षामध्ये दुष्काळी परिस्थिती जेव्हा जेव्हा असेल तेव्हा तेव्हा असं होतं की कधी पाऊस येतो कधी, परंतु गेल्या तीन वर्षाचा कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्राचा जो अभ्यास आहे किंवा कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्राने या पावडरवर घेतलेला जो शेतकऱ्यांचा स्टडी आहे तर तो असा आहे की ही पावडर सर्वसाधारण, हालाकी कुठल्या झाडाला किती वापरायची हा एक प्रयोग वेगळा आहे, त्या वयानुसार आपण ती पावडर वापरतो. सर्वसाधारण दोन ते तीन किलो ही पावडर सर्वसाधारण वापरावी लागते. तर वॉटर सेव्ह पावडर म्हणजे नक्की काय, म्हणजे ही ॲक्च्युली पॉलिमर पावडर आहे, ही मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आपण याचं मार्केटिंग करावं या उद्देशानं हा व्हिडिओ बनवत नाहीये, परंतु आत्ताच्या रनिंगमध्ये महाराष्ट्रात जो दुष्काळ चाललाय त्या शेतकऱ्यांनी ही पावडर वापरावी यासाठी हा प्रयोग आहे. खरं म्हणजे आज मी ज्या ठिकाणी आलोय त्या दादाशी मी या पावडरच्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहे. तर या पावडर तर सर्वसाधारण एकदा ही पावडर आपण आपल्या फळबागासाठी किंवा कुठल्याही पिकासाठी जर दिली तर आपण जर एका पिकाला एका महिन्यामध्ये चार पाणी देत असेल तर एकच पाणी द्यावं लागतं. हा आतापर्यंतचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. तर निश्चितपणे ही जी वॉटर सेव्ह पावडर आहे ती महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी वापरावी. आणि दुसरी गोष्ट यामध्ये फळबागवाल्या शेतकऱ्यांनी तर प्राधान्यानं वापरावी. आणि उन्हाळ्यामध्ये हा म्हणजे जेव्हा किंवा पेरणीपूर्वी जेव्हा तुम्ही नांगरणी करता तर नांगरणी करण्यापूर्वी शेतकऱ्यांनी ही जर पावडर वापरली तर निश्चितपणानं या पावडरचा शेतकऱ्यांना निश्चितपणानं फायदा होतो, यात कुठलीही शंका नाही. डेमोसाठी तुम्ही पंच्याण्णव सत्तावीस डबल झिरो एक्क्याऐंशी त्र्याण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य नऊ या नंबरवर संपर्क करून ही पावडर तुम्ही मागवू शकता. आता माझ्यासोबत जे दादा आहेत तर ते त्यांचं नाव, गाव, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर सांगतील. त्यांनी या झाडासाठी ती पावडर वापरली होती, तर आपण त्यांचा अनुभव ऐकूया. धन्यवाद.
मी एक सर्वसाधारण शेतकरी, माझं नाव आहे शेषराव कुंडलिक दळवी, राहणार येवता. तर <clears throat> ही पावडर आपण जर घेतली तर आणि आपल्या फळबागेला जर वापरली तर या मध्ये आपण एका महिन्याला जर एक पाणी देत असेल, चार पाणी देत असेल तर त्या ठिकाणी एकच पाणी लागतं. पंधरा म्हणजे वीस पंधरा ते पंचवीस दिवसाचं याला अंतर लागतं. याच्यामुळं आपला परत फायदा होतो आणि उत्पन्नातसुद्धा वाढ होते. कारण आता आपल्याकडं सर्वसाधारण प्रत्येकाला म्हणजे पाणी टंचाई आहे. आता यावर्षी तात्पुरता पाणी पडलं म्हणून थोडंसं पाणी आहे ना, तर आतासुद्धा या प्यायच्या पाण्याची परेशानी असते. आता हा फळबागायत जर जगवायचं, आपण एवढ्या कष्टाने या फळबागायतीची किंमत करतो आणि जर आपल्याला एका पाण्यावाचून जर समजा हे फळबागेत जात असेल तर आपली नुकसान किती होती हे आपण जाणून घ्यायची. आणि या पावडरनं आपला जेवढा जो फायदा होतो, कारण पाण्याची बचत होती आणि उलट उत्पन्न ती चाळीस टक्के उत्पन्नाचा पुन्हा वाढ होती, म्हणजे आपल्याला दुहेरी फायदा होतो. याकरता ही पावडर सर्वांनी शेतकऱ्यांनी अगोदर पेरणीच्या अगोदर आपण मातीत मिसळून जर टाकली तर आपल्याला बराच फायदा होतो. कारण मी या झाडांना, या ब केळींना, या पेरूंना सुद्धा ही वापरलेली आहे, त्यामुळे माझा या अनुभवातल्या गोष्टी आहे. म्हणून मी आपल्याला सगळ्याला सांगू इच्छितो की या पावडरमुळे आपला बराचसा असा काही फा फायदा होणार आहे.
हां
आता मला एक सांगा, तुम्हाला हे पावडर दिलं होतं आपण, कधी दिलं होतं?
हो, ते पंधरा दिवस अगोदर.
बरं, तुम्हाला त्याचा फरक कसा वाटला?
फरक चांगला वाटलं ना. आपण तुम्ही जसं ज्याप्रमाणे सांगितलं होतं त्याप्रमाणे आळे करून टाकलं, आपण पंधरा दिवसाला पाणी देत होतो.
हां, बरं बरं, पुढं?
हो. त्याच्यानंतर पुन्हा अं, पंधरा दिवसाला पाणी देत होतो, तिला फळं व्यव- व्यवस्थित यायला लागले.
अच्छा, म्हणजे मला हे बरं बरं, मला हे म्हणायचं आहे, हे तुम्हाला दिल्यापासून पाण्याची बचत झाली चांगल्या प्रकारे.
हां, मग त्याच्यामुळे मग तुमची आठवण केली, म्हणलं फोन लावा, त्यांना सरांना बोलून घ्या. हो, पाण्याची बचत झालीच ना. हो, चांगल्या प्रकारे.
म्हणजे जर आपण हे महाराष्ट्रात जेवढं तमाम शेतकऱ्याला आपण जर समजा हे पुढं सांगितलं वापरा, त्याचा फायदा कसा होऊ शकतो?
हां, फायदा म्हणजे आपण आळं करून जर टाकलं तर त्याचा फायदा पुरेपूर लिंबोणीला फुलं वगैरे फळं वगैरे सगळं संपूर्ण व्यवस्थित
हां, ओके ओके. म्हणजे झाडाला ज्याप्रमाणे पाणी पाहिजे, ऑक्सिजन वगैरे काय ज्या गोष्टी असेल, जर हे आपण दिलं समजा,
ते संपूर्ण भेटतं. म्हणजे याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, हे जर टा लावलं टाकला आपण तर याच्यामध्ये आपण आठ दिवस पाण्यात लेट बी झाले तर तरी त्याला अडचण येत नाही.
हां हां, म्हणजे हे अर्थात मी तुम्हाला आधी पण बोललो होतो की हे काय करतं, वॉटर शो याने हे पाण्याला धरून ठेवतं.
हो हो
जर तुम्ही तुमच्या झाडाला जर समजा तुम्हाला पाणी आठ दिवसाला द्यावं लागतं, तुम्ही याचा वापर केला, वापर केल्यानंतर तुम्ही एका महिन्यानंतर पाणी द्या, झाड सेम टू तसं असणारच आहे.
हां, नाही, सेम टू सेम झाडतंच दिसतं ना.
बरोबर आहे.
हां.
हां, बाकी सांगा अजून काय मला सांगा.
हे रिझल्ट बघितले नाही यांचे.
बघितले का कधी?
हो, त्यां आत्ता दोन तीन दिवस झाले.
बरं, कसं वाट कसे वाटले रिझल्ट तुम्हाला?
त्यांनी आठ दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले त्यांनी वापरलं होतं ते.
बरं,
तर पंधरा दिवसानंतर आज पाणी दिलं त्यांनी झाडाला.
अच्छा,
झाड जसं तसं दिसायला लागलं.
बरं,
आणि विशेष म्हणजे त्याला माल पण चांगला लागलेला दिसतोय, फुलं वगैरे सगळं चांगलं आहे व्यवस्थित.
अच्छा अच्छा, बरं,
त्याच्यामुळं मला वापरून बघायचं आहे. माझं पण विहिरीचं पाणी कमी पडलेलं आहे, त्याच्यामुळं मला वापरायचं आहे.
अच्छा, बरं बरं बरं,
आता सध्या उन्हाळा लागला इथून पुढं, त्याच्यामुळे वापरून बघायचं आहे.
हां, पाव पाणी पण सब कमी पडतं समजा हळूहळू.
पाणी कमी पडलं विहिरीचं.
बरं बरं. विषय असा आहे, आता आम्ही यांच्याकडे आलो होतो काही दिवसापूर्वी, हे म्हटले बाबा ह्याच्यावर माझा काही भरोसा नाही, म्हणजे आम्ही सुरुवातीला आलो त्यावेळेला.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मग झाला काय विषय, ते म्हटलं ठीक आहे, एक घेऊन बघा तुम्ही. आता एक गोष्ट सांगा की आता ह्या युगामध्ये नवीन नवीन गोष्टीचा आविष्कार होऊ लागला, बरोबर आहे.
हो ना, हो ना.
एखादी नवीन गोष्ट आली समजा, तर आपण तिला ॲक्सेप्ट करतो का?
नाही, रिझल्ट बघितल्याशिवाय नाही करत.
करत नाही. का नाही करत? नाही, आपण काय म्हणतो, का करत नाही?
हम्म.
आपण काय म्हणतो, नाही नाही असं कधी घडलंच नाही ना हो जिंदगीमध्ये, हे नवीन काय असणार आहे?
हां, हा ना, हो ना.
पण विषय असा असतो, जसा काळ बदलतो, म्हणजे ह्या जर विचार केला निसर्गाचा नियम काय बदलाव, तर बदलावाला पण स्वीकार केला पाहिजे, तर आपण ह्या जगासोबत चालू शकतो.
हम्म. बदलाव. हो ना, हो.
तर आता असाच एक आविष्कार आहे हा हायड्रोजल म्हणून, हे अशा प्रकारचं प्रोडक्ट आहे पूर्ण जगामध्ये चालतंय.
हम्म, हम्म, हम्म. हो.
शेतकऱ्यासाठी एवढं प्युअर वरदान आहे. कसं आता तुम्ही याला घेतलं, तसं या बवणी टाकल्या झाडामध्ये, टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मातीमध्ये मिक्स करून टाकावं लागतात, ते तुम्हाला सांगतो सर्व प्रक्रिया सांगतो तुम्हाला.
कसं? हम्म. हम्म. हो, ते सांगा ना.
तुम्ही पाणी दिलं, दिल्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी आठ दिवसा म्हणजे एका महिन्यामध्ये चार वेळेस पाणी देता झाडाला, जर तुम्ही याचा वापर केला तुम्हाला एका महिन्यामध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला काय करायचं, एका महिन्यात फक्त एकदा पाणी द्यावं लागणार आहे.
हो. हो, पाचव्या दिवशी देत होतो. हं. हं, हं. बरं.
बरं कसं, तुम्ही आता आले का नाही, तुम्हाला याचं लाईव्ह तुम्हाला एक दाखवतो मी डेमो, उदाहरण द्यायचं लाईव्ह.
कसं? हं.
हां एक मिनिट बघा. आता हे पाणी घेतलं आपण घ्या तुमच्या हातामध्ये, बरोबर आहे.
हो. हो गया.
आता हे काम काय करतं, हे आपलं हायड्रोजल आहे. आता आपण याला टाकू पाण्यामध्ये, हा बाई असं धरून ठेवा. आता तुम्ही याला एक दोन मिनिटं हातात ठेवा, ठीक आहे. हे पूर्णपणे पाणी शोषून घेतं.
हं.
झाडाजवळ आपण टाकून दिलं, झाडामध्ये एकदम असं ओलावा टिकून ठेवतं, म्हणजे जे पाऊस पाणी आलं तिथं त्याला धरून ठेवतं ते, म्हणजे त्याचं बाष्प होत नाही.
हं. हो.
तर याचा फायदा जो आहे तुम्हाला आता जागेवर लगेच कळेल मग कसं काम करतं. तुमच्याकडे बगीचा वगैरे आहे का?
हो, अर्धा एकर आहे ना.
बरोबर, एक मिनिट थांब, असं ठेवा त्याला, थोडा वेळ लागतो त्याला. आणि प्रत्येक शेतकऱ्याला वरदान हे प्रोडक्ट तुम्ही आता वापरलं की तुम्ही ऑटोमॅटिक दहा लोकांना सांगता, किंवा तुम्ही जेव्हा तुम्हाला हे टाकायचं त्या झाडाजवळ तर ते दोन तीन लोकांना सांगायचं मी टाकतोय म्हणून, त्यांचा रिझल्ट लगेच कळतो.
हं, हं. हं. हं, हं. हे बाकीच्या मालांना पण चालतं का?
सगळ्या मालाला चालतो पूर्णपणे.
आता समजा आपल्याला हरभरे वगैरे, सोयाबीन.
हरभरा असो, एक काम करायचं, नांगरणी पूर्वी काय करायचं, जसं आपण वावर हे करतो की नाही, ट्रॅक्टरची नांगरणी करतो की नाही, त्याच्यामध्ये काय करायचं, एक किलो पावडरमध्ये दहा किलो माती मिक्स करायची आणि ते जमीन फेकून द्यायचं.
हं. हो. हं. नांगरणी बरोबर.
हा दिलं आणि त्याच्या रोट्यावर बाहेर वर करायचं त्याचा, तसं त्याला ठेवायचं.
हं, हं.
जेव्हा आपण पेरणी करू मग तेव्हा याचं काम येतं त्याच्यामध्ये.
हो.
आता आपण हे टाकलं पावडर पाण्यामध्ये, आता हा ग्लास माझ्याकडे द्या.
हो.
हे बघा, आता हा जो ग्लास आहे आपण असा एक उलटा करतो, ठीक आहे.
हं.
हे पूर्णपणे पाण्याच्या मध्ये धरून ठेवलं बघा, तर हे अशा प्रकारे काम करतं. तर आला प्रश्न, आता तुम्ही समजा काय म्हटलं मला पेरणीच्या अगोदर तुम्ही टाकून दिलं शेतामध्ये, टाकल्यानंतर जर आपलं बियाणं वगैरे जास्त उगून आलं वरती आणि पाऊस उघडला एक दहा पंधरा दिवस, तर ते माल पूर्णपणे काय होतात, करपतात.
हो. हो. हं. पंधरा दिवस. करपतात त्याच्यामुळेच म्हटलं.
याचा जर वापर केला असेल तर त्या मालाला काही होत नाही.
हं.
हे काय करतं, जमिनीमध्ये पाणी शोषून ठेवतं. मग तुमच्या पाऊस पडण्यासाठी पंधरा वीस दिवस लेट जर झाला समजा, तर तुमच्या मालाला कुठल्या प्रकारचा धोका होत नाही. आणि अशा प्रकारचं हे पावडर आहे, हे यांनी वापरलं, तुम्ही पण इतरांना सांगा आणि तुमचा अनुभव तुम्हाला लगेच दिसायला कळेल बघा.
अ, खरं म्हणजे इंट्रोडक्शन तेच देतील. खरं म्हणजे आज सगळ्यात सगळ्यात मोठी जी परिस्थिती आहे ती म्हणजे दुष्काळ सदृश परिस्थिती आणि पाण्याला काही अ, उपाय नाही आहे, कारण जमिनीची पाण्याची लेवलच कमी झाली आहे. पण पाण्याचा अ, म्हणजे पाणी वाचवासाठीचा अ, सगळ्यात मोठा शोध जर काय असेल तर ती आहे एक वॉटर सेव्ह पावडर आणि ती आपण अवेलेबल केलेली. आणि आज मी ज्या दादांकडे आलो आहे, खरं म्हणजे अ, तेच आपला अ, या पावडरविषयी सांगतील, त्यांचं नाव सांगतील आणि खरंच त्यांना अ, ही आपण जी पावडर वापरली तर कसा रिझल्ट आला आणि कशी अ, त्यांना फायदा झाला अ, ते सांगतील. दादा, तुमचं नाव सांगा आणि ही पावडर वापरल्याने तुमचा काय फायदा झाला ते सांगा.
अ, माझं नाव आनंदपुरी, राहणार वाडी बुद्रुक. मी ही मागच्या वर्षी पावडर वापरलेली आहे. त्याचा खरोखरच खूप चांगला फायदा झाला. अ, वीस किलो मातीमध्ये एक अ, एक किलो याप्रमाणे मी त्याच्यात मिक्स करून ते पूर्ण वावरामध्ये टाकलं. ज्या ज्या ठिकाणी ही पावडर वापरली त्या ठिकाणी म्हणजे एवढं दुष्काळ परिस्थिती असतानासुद्धा अ, पाण्याची आवश्यकता पडली नाही. म्हणजे त्या ठिकाणी माल माझा चांगला राहिला. ज्या ठिकाणी नव्हतं त्या ठिकाणी माल सुकला. अ, आणि खूपच खरोखर काळाची गरज आहे. पाऊस अ, पाऊस कमी असल्यामुळं ही पावडर सगळ्यांनी वापरायलाच पाहिजे. अ, आणि ह्या वर्षी मी आता शेडनेटमध्ये अ, अ, टाकणारच आहे, कारण इथून पुढं मला आता मिरचीची अ, रोपांची हे करायची आहे, काही बाकीचे व्हेजिटेबलचं काही घ्यायचं आहे, त्याच्यामुळं मला ही पावडर खूप गरजेची पडणार आहे, कारण यावर्षी पाऊस ऑलरेडी कमीच आहे, त्याच्यामुळं ही वापरणार आहे.
अ, माझा प्रश्न असा आहे, शेतकऱ्यांनी ही पावडर घ्यावी ही आपली इच्छा नाही आहे. कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्र फक्त नवनवीन जे काय असेल प्रोडक्ट ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतं.
हो हो
तर अ, निश्चितपणानं अ, अ, एकदा वापरल्यानंतर अ, म्हणजे जनरली आपण एका आठवड्यातून एक पिकाला एकदा पाणी देतो, तर अ, किती दिवसानं म्हणजे तुम्ही वापरल्यानंतर एकदा टाकली पहिल्या वेळेस तुम्हाला किती अंतर वाढलं पाण्याचं?
हो. ए एक महिन्याच्या जवळपास एक महिना पाणी द्यायची गरज पडत नाही परत.
एक एक महिना पाणी देण्याची गरज पडली नाही.
हो.
तर निश्चितपणानं हे अनंतपुरी साहेब आहेत, त्यांचा अनुभव आपण ऐकलाय आणि त्यांचा अ, महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी म्हणजे शेतकरी म्हणून त्यांचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव, सांगा तुमचा नंबर सांगा.
हो आहे. अठ्ठ्याण्णव हां अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणपन्नास चौतीस साठ हा माझा नंबर आहे.
हा हा मोबाईल नंबर त्यांचा आहे.
हो
आपण त्यांच्या अ, अ, म्हणजे अनुभवासाठी आपण त्यांना कॉल करू शकता.
हो, यस.
धन्यवाद.